काल ज्या लहान मुलींच्या संदर्भात अत्याचाराचा जो गुन्हा दाखल झाला आणि लॉ अँड ऑर्डर सिच्युएशन तिथे तयार झालं या धर्तीवरती आम्ही बुलढाणा जिल्ह्यामध्ये असं ठरवलेलं आहे की जिल्ह्यामध्ये जितक्या शाळा आहेत जितक्या खाजगी शाळा असतील सरकारी असतील आश्रम शाळा असतील इथे येणारी मुलं स्पेशली ग्रामीण भागामध्ये फार वंधरेवर असतात अशा परिस्थितीमध्ये लहान मुलांना संरक्षण मिळावं आणि सुरक्षितता वाटावी पालकांना देखील यासाठी आम्ही आताच जिल्हाधिकारी महोदयांना मी पत्र दिलेलं आहे आणि त्या संदर्भामध्ये आम्ही पोलीस विभाग शिक्षण विभाग समाज कल्याण बाल हक्क समिती आणि कलेक्टर ऑफिस म्हणजे एस डी एम या स्तरावरती एक समिती स्थापन करण्याचा निर्णय घेतो आहे आणि या समितीचे लोक हे प्रत्येक ठिकाणी जाऊन स्कूलला विजिट करतील स्कूलच्या मीटिंग घेतील व्यवस्थापनाच्या यापेक्षाही महत्वाची गोष्ट अशी आहे की ही जबाबदारी पोलीस खात्याला दिली गेली आहे की त्या शाळांमध्ये असलेले टेक्निशियन्स तिथे काम करणारे दे ड्रायव्हर्स तिथे काम करणारे स्वीपर्स तिथे काम करणारे शिपाई हे कुठले आहेत हे कुठून येतात यांचं बॅकग्राऊंड काय आहे यांचा पत्ता काय आहे आणि यांचं सामाजिक स्टेटस आणि हे कशा प्रकारचे लोक आहेत कॅरेक्टर व्हेरिफिकेशन म्हणजे त्यांचं चारित्र्याची पूर्ण पडताळणी हे आम्ही करून घेणार आहोत आणि या संदर्भात हे रेकॉर्ड पोलीस स्टेशनला राहील जेणेकरून अशा घटना जिल्ह्यामध्ये होणार नाही आणि एक सामाजिक सुरक्षा लहान मुलांना आणि त्यांच्या पालकांना दिलासा आणि भयविरहित वातावरण शिक्षणामध्ये निर्माण करता から。